नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज जे आपण महिन्याचा किराणा असतो ते मी तुम्हाला दाखवते. आणि हा सर्व कि किराणा आहे ना ओमनी ओम घेऊन आलेला आहे. जसं मी त्याने सांगितलेलं ना त्याला हे आण आणायचं ते सगळं त्यांनी आणले. तर बघा, मैदा आणले अर्धा पाकीट, अर्धा किलोचा. त्यानंतर सोले चणे आणले दोन किलो, चण्याची डाळ एक किलो, पावभाजी मसाला आणि एक किलो साखर आहे. ही तूर आहे, अख्खी तूर असते, तर मला आणि ओमला खूप भाजी आवडते त्याची, तर ते पाव किलो आणलेलं आहे. आणि त्यानंतर इथे ही मुगाची डाळ आहे, ही पाव किलो. हे मसाले आहेत, तर हा धनाजिरा पावडर आहे पाव किलो, हा गरम मसाल्याचं पाकीट आहे पाव किलोचं आणि लाल मिरची पावडर. त्यानंतर इथे आणलेला आहे सफेद वाटाणा पाव किलो. ही आहे मसूरची डाळ, तर आम्हाला खिचडीमध्ये मसूरची डाळ आवडते त्याच्यामुळे ती पाव किलो. आणि उडदाची डाळ आहे शंभर ग्रॅम, थोडीशी घरात आहे, तर मला ढोकळ्याचं पीठ बनवायचं आहे त्याच्यासाठी, तर आम्ही असं दळून ठेवत असतो. आणि हे आहे लसूण पाव किलो. आता हे सर्व साहित्य आहे ना मी सांगितलं ते आणलं होतं, आणि जे मी ह्याला सांगितलं नव्हतं ते सुद्धा त्यांनी काय काय आणलं सांगते बघ. पाव किलो जिरं आणलेलं आहे आणि पाव किलो मोहरी आणलेली आहे. तर हे त्याच्या मनाने त्यांनी सगळं आणलं. त्यानंतर हा पतंजली कॉलगेट आहे, हे त्यांनी आणलं. त्यानंतर साबण आणले, साबण घरात होते, मी त्याला नाही सांगितलं होतं तरी त्यांनी आणलं. त्यानंतर फेसवॉश आहे हिमालयाचं. आणि मुख्य गोष्ट म्हणजे हे लिक्विड आणलं त्यांनी. तर बोलते मम्मी आपल्या <laughs> मी लिक्विड घेऊन आलो, तर म्हटलं असू दे. तर एक लिटरचं आहे आणि अंडे आहेत दोन डिश. त्यानंतर सोलेचणे मी एक किलो भरले बघा आणि एक किलो ते दाखवलेत तुम्हाला ते आहे. तर असा हा आपला किराणा ओमनी आणला आहे. त्यानंतर इकडं आपण अंडे उकडून घेतलेले आहेत आणि ही सुद्धा स्वयंपाकात माझी मदत करत आहे, ते ओमच करत आहे बघा. त्यांनी सगळा मसाला बनवला आणि आता तो मसाला आहे परतवत आहे. सर्व वाटण केले, कांदा खोबरं आहे, अद्रक लसण टॅमॅटो, त्यानंतर गरम मसाला, लाल मिरची पावडर, धनाजिरा पावडर, हिरवी मिरचीची पेस्ट, आलं लसूणची पेस्ट असं टाकून त्याने हा मसाला बनवला आहे. आता सर्व अंडे त्यांनी हे बघा अशा पद्धतीने मसाल्यात परतून घेत आहे. मी त्याला सांगत असते आणि माझ्याबरोबर राहून राहून तो.